जगभरात कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाने विविध परिणाम केले आहेत. त्याचाच मोठा परिणाम चित्रकारांवर होणार आहे. एआयमुळे चित्रकारितेवर घाव घातला जाईल असे स्पष्ट दिसत आहे, अशी व्यथा चित्रकारांनी बोलून दाखवलेली आहे.
नमस्कार, माझं नाव ऋत्विक चव्हाण आहे. मी एक चित्रकार आहे. सध्या गाजत असलेले कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच अर्थात AI यामुळे चित्रकारांवर मोठा परिणाम होणार आहे असे चर्चेतून समोर आलेले आहे. तर याचा सकारात्मक किंवा नकारात्मक असा परिणाम इथे दिसून येणार आहे. तर सकारात्मक असा आहे की इथे भावना म्हणजे माणसाची चित्रकारितेमध्ये भावना जी टाकलेली असते ती हे AI हे कॅप्चर करू शकणार नाही. त्यामुळे भावनात्मक चित्रांना महत्त्व जास्त येणार आहे. त्याचप्रमाणे काही नकारात्मक गोष्टी म्हणजे त्यात चित्रामध्ये मॉडिफिकेशन किंवा त्या चित्राची विटंबना किंवा चित्राचं वेगळेपणा हे करून विक्रीवर पण आणि तसेच त्या प्रतिकृतीवर परिणाम होणार आहे, हे असे चित्रकारांच्या म्हणण्यातून समोर आलेले आहे. तर माझे मते AIचे जे फायदे असतील किंवा तोटेही असतील यावर सर्व चित्रकारांनी काम केलं गेलं पाहिजे आणि यातून या संकटातून कसं बाहेर पडता येईल याचा पूर्ण विचार या चित्रकारांनी सर्वांनी केला पाहिजे, असे माझे ठाम मत आहे.
चित्रकारांची कलाकृती व त्यांच्या विक्रीवरही विविध परिणाम दिसून येणार आहेत. भविष्यामध्ये येणाऱ्या या संकटाला कसे सामोरे जावे अशी चर्चा कलाकारांमध्ये होत आहे. अनेक छोटे मोठे चित्रकार हे आपल्या कलेच्या माध्यमातून आपली उपजीविका भागवतात. काही जण त्यांचे प्रदर्शन भरवून आपल्या कलेचं सादरीकरण करतात. परंतु सध्या नवीन कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI यामुळे चित्रकार देखील अडचणीत आले आहे.